तर प्राची, आपण बोलतोय 10 तासांच्या वर्किंग आवर्सबद्दल.
अगदी बरोबर. आणि मलाच तुला एक प्रश्न विचारायचा आहे की ठीक आहे, आम्ही येतो इथं 8-9 तास काम करतो, ओके, बट इन्फ्लुएन्सर म्हणून तू किती तास काम करतो आणि तुझं वर्किंग आवर्स कसे असतात?
तसं पाहिलं तर आमच्या वर्किंग आवर्सचा काही भरोसा नसतो, कारण कधी शूट सुरू होतंय आणि शूटच्या मध्ये मध्ये काय काय अडचणी येत आहेत, शूट कधी कंप्लीट होतंय, त्याच्यानंतर एडिटिंग कधी होतंय, ह्या सगळ्यांचा काही भरोसा नसतो.
ओके. बिलकुल.
आणि इन जनरल म्हणजे इन्फ्लुएन्सरच नाही तर सिनेमा किंवा सिरियल्स ह्याच्यामध्येही असंच असतं की जेवढे ठरवलेले वर्किंग आवर्स असतात त्याच्यापेक्षा जास्तच जातात. पण मी आधी एक कॉर्पोरेट कंपनीमध्ये जॉब करत होतो, तर तिथे अर्धा अर्धा तास वाढला की आमची तोंड अशी उतरायला लागायची, तोंडावरचा रंग उडायला लागायचा आणि असं वाटायचं की कधी आम्हाला याचं एक्स्ट्रा पेमेंट मिळेल, पण ते फक्त आम्हाला एक बिस्किटचा पुडा द्यायचे, त्याच्यावर आमचं भागायचं.
अच्छा.
<laughs>
<laughs> Okay, very good. खरं तर आता ही बातमी आपण बघितली, यामध्ये 8 तासाचे 10 तास होणार आहे असं सांगण्यात आलं होतं आणि याच्या आधी देखील मोठ्या व्यक्तीने काही वक्तव्य केली होती की तुम्ही आठवड्याला 70 तास काम केलं पाहिजे, एकाने म्हटलं होतं की तुम्ही 80 तास काम केलं पाहिजे. आता ही कंपनी तुझी आहे, तू इन्फ्लुएन्सर आहे, तू स्वतःच त्याचा ओनर आहेस, त्यामुळे तू करू शकतोस भरपूर काम. पण तुझ्या हाताखाली ज्या वेळेला लोक काम करायला येतात, तुझे एडिटर्स असतील वगैरे, तुझी त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? त्यांनी देखील 70 तास 80 तास काम करावं तुझ्यासाठी?
तर एका ओनरची हीच अपेक्षा असते की 24 तास काम केलं पाहिजे, <laughs> पण प्रॅक्टिकली ते पॉसिबल नाही आहे. आपण जेवढे वर्किंग आवर्स ठरवून दिलेले आहेत त्याच्यापेक्षा जास्त जर गेले तर कामही त्या लेवलचं होत नाही, त्या क्वालिटीचं होत नाही. त्याच्यामुळे जेवढे वर्किंग आवर्स ठरवून दिलेले त्याच्यातच काम झालेलं बरं.
बिलकुल. खरं तर तू तुझं हे लाईफस्टाईल जे काही आहे किंवा तू इन्फ्लुएन्सर म्हणून जे काही काम करतोय ते आमच्यासोबत सगळ्यांनाच खूप खूप आवडतं आहे आणि वेळेत वेळ काढून तू नाशिकवरून या ठिकाणी आलास आमच्या प्रेक्षकांसाठी आणि त्यांच्यासाठी इतकं सुंदर असं तू न्यूज बुलेटिन वाचून दाखवलंय, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद Mangesh.
Thank you, thank you so much Prachi.
बिलकुल. तर आपण मंगेशचे वर्किंग आवर या ठिकाणी संपवूयात आणि यासोबतच त्याची रजा घेऊयात. वेळ झाली इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा Saam TV.